हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Uncharted. Unchartedचा मराठीत अर्थ असंशोधित, अज्ञात, अचाट, अलिखित किंवा ज्याचा नकाशा काढलेला नाही किंवा मोजमाप केलेले नाही असा होत आहे. Unchartedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This new project will take us into uncharted territory. दुसरा वाक्य आहे, The ship had drifted into uncharted waters. तिसरा वाक्य आहे, Space is filled with unknown stars and uncharted galaxies. चौथा वाक्य आहे, I was moving into uncharted territory with this relationship.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.